काही प्रश्न असे अक्कल खाते टाईपमध्ये, की काही आपले अनुभव मिळतात आणि त्या अनुभवातून आपण मग शिकतो.
हां. हो, हो.
की कॉलेजमध्ये आहेत त्यांनी कशी तयारी करावी असा एक मोठा एक हे आहे.
ओके. कॉलेजमध्ये मला या विषयावर थोडे माझं ओपिनियन वेगळं आहे लोकांपेक्षा, की खूप आधी तयारी सुरू करतात अ, दुसऱ्या-तिसऱ्या वर्षापासून. तर त्याच्यामुळे काय होतं, की आपण पुस्तकात सुद्धा वाचलंय, की चळवळी ज्या असतात त्या दोन वर्षापर्यंत जास्तीत जास्त सस्टेनेबल असतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यानंतर त्या वीक होत जातात. तर तसं अभ्यासाचं पण असतं. जर तुम्ही दोन तीन वर्ष पुढचे एक, कारण तुम्हाला लिमिट तुम्ही अटेम्प्ट एक वर्षाने देणार असतात जनरल.
बरोबर आहे.
पण जेव्हा तुम्ही कॉलेजपासून अभ्यास करता तर तो अटेम्प्ट दोन तीन वर्ष पुढे असतो.
हो, हो.
तर आपण ते जे रिपिटेशन करतो, तर त्या मानाने त्या रिपिटेशनला तेवढी एक तर अ, इंटेन्सिटी नसते.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
आणि मेंदूचा एक सॅच्युरेशन पॉइंट येतो, की तुम्ही परत-परत तेच वाचलं तर जेव्हा गरज आहे तेव्हा तो ते मदत करत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर rather than just going from first year, म्हणजे दहावी अकरावी पासून काही मुलं हे करतायत, तर त्याच्यापेक्षा विचारसरणी तुम्ही तशी डेव्हलप करा आणि शेवटच्या वर्षापासून तुम्ही तयारी करा, जेणेकरून तुम्हाला पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टला यश काही दूर नाही.
बरोबर आहे. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
कारण हां, वायडर काहीतरी करायचं, की वाचन वाढवा, अवांतर वाचन वाढवा, थोडे पुस्तकं वाचा.
किंवा आधी करायचं तर वायडर काहीतरी करा समजा. खूप असं हे करण्यापेक्षा. एक्झॅक्टली.
तुम्हाला ज्या क्षेत्रात इंटरेस्ट आहे, जसं आता कोणाला I A S व्हायचंय तर तुम्ही केस स्टडीज वाचा वेगवेगळ्या, काही सक्सेस स्टोरीज वाचा, खूप छान-छान पुस्तकं आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचे, ते वाचा आणि मग ती थिंकिंग तुमची त्या हिशोबाने डेव्हलप होत जाते.
बरोबर आहे.
आणि मग तुम्ही जेव्हा आन्सर रायटिंग करतात साधारणतः शेवटच्या वर्षाला येऊन किंवा अ, इयर पास आउट झाल्यानंतर, तर मग त्या फ्रेश माइंडने तुमचं ते सगळं इमिट होतं.
बरोबर आहे. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
तर ते विद्यार्थ्यांनी जास्त समजणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे, बरोबर. हे जे टेड टॉक असतात, टॉपर्स टॉक, तू बघत होता का?
अ, नाही सर, मी टॉपर्स टॉक कधीच बघितले नाही. मी टॉपर्सचे आन्सर सुद्धा खूप जास्त अ, रेफर केले नाही. एक दोन टॉपर्सचे पेपर मी स्ट्रक्चरिंगसाठी बघितले, पण अ, टॉपर्सचे टॉक मी खरंच बघितले नाही, की अ, कसं काय करणार, काय करणार.
बरोबर.
कारण माझी एक स्वतःची स्ट्रॅटेजी होती. मला माझ्या स्ट्रेंथ आणि वीकनेस माहीत होत्या. मला माझ्या भाषाशैलीवर विश्वास होता, मला माझ्या लेखनावर विश्वास होता. त्याच्यामुळे मी टॉपर्स टॉक खूप जास्त बघितले नाही. अ, मला फक्त पेपरच दिसायचे, की आपल्याला हे पेपर आहे, ह्या पेपरच्या ह्या डिमांड आहे, ह्या आपल्याला कंप्लीट करायच्या आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे तिराईत कोणी माणसाने आपल्याला काही सांगण्यापेक्षा आपल्याला आपल्या वीकनेस आणि स्ट्रेंथ जर माहीत असतील तर आपण जास्त प्रभावीतेने, अ, प्रभावीपणे त्याच्यावर काम करू शकतो.
छान. बरोबर. एन सी ई आर टी किती महत्वाचं आहे?
अ, एन सी ई आर टी आहे सर महत्त्वाचा, अजूनही सत्तर ते ऐंशी टक्के एन सी ई आर टी महत्त्वाचा आहे, कारण तो बेस असतो आणि ज्या लँग्वेजमध्ये त्या गोष्टी दिलेल्या आहेत तर ती लँग्वेज खूप ल्युसिड आहे.
बरोबर आहे.
तर त्या ल्युसिड लँग्वेजमुळे आपलं जे त्या, अ, विषयाबाबतीत ज्ञान आहे तर ते ज्ञान वाढत जातं आणि ते खूप असं ल्युसिड एक चांगल्या पद्धतीने वाढतं, की अ, सिम्प्लिफिकेशन आहे ते नॉलेजचं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे एक आपल्या विचारात हळूहळू ती एक मॅच्युरिटी यायला लागते की हे महत्वाचं आहे.
पाझरतं ते म्हणजे.
हां, आणि ते म्हणजे जसं आपण म्हणतो की अ, तुम्ही म्हटलं की पाझरतं, तसं ती पर्क्युलेशन थेअरीनुसार ते हळूहळू येत जातं आणि ती पहिली स्टेप आहे, कधी ती डेफिनेटली फॉलो केली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे वाह!
जे अनेक वर्ष तयारी करत आहेत, पण त्यांना यश मिळत नाहीये, त्यांनी लागोपाठ अटेम्प्ट द्यावेत का?
अ, ह्या मी पण याच्यावर खूप विचार केला सर, कारण मी चार वर्ष आधीचे मी सिरियसली देत नव्हतो अटेम्प्ट.
हं, हं.
पाचव्या वर्षी म्हणजे पाचवा अटेम्प्ट जेव्हा मी दिला तेव्हा इंटरव्ह्यू पर्यंत गेलो आणि साधारणतः वीस मार्काने ते राहिलं सगळा एकूण कार्यक्रम.
बरोबर आहे.
मग प्रश्न आला की शेवटचा अटेम्प्ट लगेच द्यावा का, कारण परीक्षा एक महिना एक महिनाही नाही, मला वाटतं आठ ते दहा अ, दिवसांनी होती.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग मी ती स्किप केली, कारण माझी तयारी मला आपल्या मनाला माहीत असतं की आपली तयारी किती झाली. आणि दुसरी जी अ, दुसरा जो अटेम्प्ट होता तोही स्किप केला, कारण तेव्हाही मला असं वाटत होतं की आपण ऑप्शनलवर अजून काम करणं जरुरी आहे.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम हा होतो की खूप विद्यार्थ्यांचं बघितलंय पाच सहा मेन्स सात मेन्स पर्यंत गेलेले, त्यांनी गॅप नाही घेतला. तो एक लूप असतो.
हां.
आपल्याला स्वतःला वाटतं की आपण कायच याच्यात बदल केला की असं होईल, किंवा कायच बदल केला की आपण अजून चांगल्या पद्धतीने मार्क मिळवू शकू.
बरोबर.
पण बदल जोपर्यंत आपण प्रवाहाच्या बाहेर जाऊन स्वतःच्या प्रवासाकडे बघत नाही तोपर्यंत आपल्याला जाणीव होणार नाही की आपलं चुकतं कुठे.
बरोबर. एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे डेफिनेटली साधारणतः दोन किंवा जास्तीत जास्त तीन अटेम्प्ट झाले, तुम्हाला सेम ब्रॅकेटमध्ये मार्क येत आहे किंवा स्कोर येतोय, तर तुम्ही एक वर्ष थांबा, थोडा अनालाइज करा, रेट्रोस्पेक्ट करा, सिंहावलोकन करा आणि मग डेफिनेटली पुढच्या अटेम्प्टला पुढच्या वर्षी जा.
बरोबर आहे. हे छान सांगितलं उत्तर, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. कारण अनेकांचा लूप होतो म्हणजे.
होय, हे खूप प्रॉब्लेम होतो.
बरोबर. परीक्षांसाठी स्वभाव अंतर्मुख असला पाहिजे की बहिर्मुख?
अ, मध्यम मार्गी असलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की अंतर्मुख असणं याच्यासाठी आवश्यक आहे, कारण आपण सेल्फ रेट्रोस्पेक्शन करतो, सिंहावलोकन करतो, स्वतःचं आत्मपरीक्षण करतो, ते खूप आवश्यक आहे.
ओके. बरोबर आहे.
कारण जसं मी म्हटलं की तुमचं बॅटल आहे, तुम्हाला ढाल तलवारच घेऊन चालायची, तर तुम्हीच शेवटी लीड करणार, तुम्हीच डिवास्ट करणार.
बरोबर आहे.
पण दुसरं जे आहे अ, बहिर्मुख होणं, तर हे याच्यासाठी आवश्यक आहे की कारण खूप प्रेशर असतं बऱ्याच वेळेला आणि अ, अपयश येत असतं, तर आपण ते सांगत नाही बाहेर लोकांना, आपण व्यक्त होत नाही, त्याच्यामुळे मग ते ताण येतो आणि तुमचा अभ्यास हॅम्पर होतो.
बरोबर आहे.
तर दोन तीन मित्र आपला ग्रुप असला पाहिजे की ज्यांना आपण जाऊन सांगू शकू किंवा त्यांना बोलवून घेऊ.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
अ, पहिल्या आमच्या अटेम्प्टला तर मी एकटा अभ्यास करायचो पुण्याला, तेव्हा कोणीच नव्हतं आजूबाजूला अभ्यास करणार, तेव्हा कोविड चालू होता. मग त्याच्यामुळे मी अ, बोलवून घ्यायचो मित्रांना फोन करून की अरे अ, ये भेटायला.
अच्छा.
मग माझे शाळेतले मित्र वगैरे मला भेटायला यायचे किंवा कॉलेजचे यायचे आणि मग आम्ही साधारणतः अर्धा पाऊण तास गप्पा मारायचो, फिरायचो थोडंसं आणि मग ते निघून जायचे. पण मग तो एक रिलॅक्सेशन व्हायचं माइंडचं आणि पुन्हा मग आपण नवीन उमेदीने अभ्यासाला लागतो की चला आपण काहीतरी शेअर केलं आपल्या ज्या समस्या आहेत त्या.
बरोबर आहे. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
तर त्याच्यात खूप मोठा वाटा आहे मित्राचा.
अरे वाह! छान. राज्यसेवा पण दिली होती का?
अ, राज्यसेवा मी अ, एकोणीसच्या अटेम्प्टला दिली, दोघी एकत्र अभ्यास केला.
अच्छा.
पण तेव्हा मला असं वाटलं की त्याच्यामुळे थोडा upscचा स्टडी हॅम्पर झाला, पॅटर्न वेगवेगळे असल्यामुळे, आणि दोन मार्काने राज्यसेवा, एक पॉईंट वन टू फायने राज्यसेवा गेली, दोन मार्काने upsc गेली.
बापरे!
तर अ, तो थोडा सेटबॅक होता. मग तेव्हापासून मी ठरवलं की राज्यसेवा द्यायची नाही, आपल्याला इकडे या क्षेत्रात यायचंच नाही त्याच्यामुळे.
अच्छा.
कारण अ, माझ्याकडनं ते अ, म्हणजे सगळं असं पाठांतर होत नाही. मला कन्सेप्ट क्लिअर झाल्या की मी माझ्या भाषेत लिहू शकतो, पण पाठांतर हा माझा प्रांत नाही, त्याच्यामुळे मग मी त्याच्यापासून थोडी फारकत घेतली राज्यसेवेपासून.
बरोबर आहे. Okay, okay.
मुख्य परीक्षेसाठी अहमदा अहमदाबाद केंद्र का निवडलं होतं?
अ, जानेवारीमध्ये जेव्हा दोन हजार वीसला परीक्षा झाली, त्या म्हणजे दोन हजार वीसची परीक्षा एकवीस जा दोन हजार एकवीसला जी झाली, त्याच्यामध्ये झालं असं की अ, तेव्हा खूप छान वातावरण होतं मुंबईला आणि हा जो काळ आहे तेव्हा गणपती बसतात, अ, सगळी धामधूम असते मुंबईला आणि पाऊसही असतो त्याच्यात.
हं. बरोबर.
तर मग त्याच्यामुळे काय झालं की अ, मला असं वाटलं की डिस्टर्बन्स जास्त असू शकतो आणि मुंबईला एक तर थोडं राहण्याचं पण तिकडे थोडा प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामुळे मग मी ठरवलं की अहमदाबाद आपण निवडू आणि तिकडे जरा व्यवस्था चांगली आहे राहण्या-खाण्याची, कॉलेज पण चांगले आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे म्हटलं तिकडे होईल.
योग्य निर्णय ठरला तुला तो.
हो, योग्य निर्णय ठरला.
अरे वाह! छान. आता काही प्रश्न अभ्यासाची बाराखडी, म्हणजे समजा अभ्यासाबद्दल काही तपशीलवार आपण काही चर्चा करू, की तुझ्याकडनं खूप महत्त्वपूर्ण म्हणजे गोष्टी कळतील निश्चितच.
हं. Yes sir.
की संदर्भ पुस्तकातून अभ्यास केला पाहिजे की रेडीमेड नोट्समधनं?
A, definitely sir, readymade notes अ, वापरायला नको असं मला वाटतं. एका पर्टिक्युलर टाईम लिमिटपर्यंत.
अच्छा. बरोबर आहे.
संदर्भ पुस्तकं वापरायलाच पाहिजे. कारण त्याच्यामुळे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतात. तुम्हाला काही गोष्टींच्या बॅकग्राऊंड स्टोरी माहीत असणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
जर तुम्ही रेडीमेड नोट्स वापरल्या, खूप मुलं मलाही म्हणतात की सर नोट्स हव्या आहेत तुमच्या. पण मी ते जाणून-बुजून टाळतो, कारण त्याच्यामागे गोष्ट हीच आहे की त्या प्र नोट्समधल्या प्रत्येक वाक्यामागे कमीत कमी एक पॅराग्राफ आहे.
एक्झॅक्टली.
आणि माझं असं मत आहे की तो पॅराग्राफ जेने-तेने ज्याचा त्याचा लिहिला पाहिजे आणि त्याच्या हिशोबाने काय महत्वाचं आहे ते नोट डाउन केलं पाहिजे, rather than just following the toppers note.
बरोबर आहे. बरोबर आहे. Exactly. स्वतःच्या नोट्स काढल्या होत्या का?
A, yes sir, definitely. स्वतःच्या नोट्स काढल्या, G S one two three फोरच्या separate चार पुस्तक होते. चार नोट्स काढल्या, त्याच्यानंतर मायक्रो नोट्स काढल्या.
अच्छा.
एका बुकमध्ये मग ते चारही कंपाईल केले आणि मग अ, त्याच्यानंतर सर्वात शेवटी अ, एक वीस तीस पानामध्ये अजून मायक्रो नोट्स काढल्या.
बापरे! पण मुलांना असं वाटतं की हे सगळं वेळखाऊ काम आहे.
हां. अ, नाही.
खूप वेळ जातो.
अ, पहिले जर तुम्ही म्हणजे व्यवस्थित अभ्यास करत असाल, तर मग ह्या काही गोष्टी मॅटर नाही करत. तुम्हाला साधारणतः जर यश पाहिजे असेल, तर तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागेल. निदान एक वर्ष तुमच्या प्रिपरेशनला द्यावं लागेल.
बरोबर आहे.
एक दोन रीडिंग जर तुम्ही लवकर कंप्लीट केल्या, तर साधारणतः प्रत्येक विषयाला मला वाटतं पंचवीस ते तीस दिवस तुम्हाला नोट्स बनवायला लागतात. तर तो जो मधला मेन्सचा जो एक वर्ष तुमच्याकडे आहे, तर ते पहिले चार पाच महिने तुम्ही डेफिनेटली तेवढा एफर्ट्स टाकू शकता.
अच्छा.
तर ते आवश्यक आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ती सर्वात बेस अ, वीट आहे. म्हणजे की स्टोन आहे.
बरोबर आहे.
जर तो तुम्ही काढून घेतला, तर तुमची इमारत कधी पक्की बनणारच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. उजळणीसाठी काही वेगळं टाईम टेबल केलं होतं?
अ, उजळणीसाठी अ, येस सर. जे प्रिलिम्सचं पण म्हणजे काही अशा टेस्ट होत्या ज्या लिहिल्यानंतर रिवाईज करणं किंवा उजळणी करणं त्यांची आवश्यक आहे. आणि मेन्सच्या वेळेला पण उजळणीसाठी टाईम टेबल होता की किती वेळात कोणता टॉपिक कंप्लीट करायचा आहे, कोणता टॉपिक असा आहे जो दोन तीन वेळा वाचायचा आहे, कारण तो कोर टॉपिक आहे किंवा त्याच्यावर प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर आहे.
तर अशी यादी बनवली होती आणि मग प्रत्येक वेळेस झालं की ते मार्क करणं, काय झालं काय नाही, तर असं एक ते बनवलं होतं शेड्यूल सगळं.
अच्छा. बरोबर आहे. अरे वाह! चांगलं. म्हणजे परत पण स्टडी प्लॅन म्हणजे असा एक प्रत्येक वर्षाचा वेगळा केला का असं म्हणजे एकच होता तोच वेगवेगळ्या प्रकारे हे केला?
अ, नाही सर, प्रत्येक वर्षाचा वेगळा केला. मटेरियल मोस्ट प्रोबॅबली तर सेमच होतं.
बरोबर आहे.
कारण अ, आपण नोट्स काढून ठेवल्या होत्या. पण जसं आता जॉब नसतानाचा प्लॅन आणि जॉब असतानाचा प्लॅन, दिवसातला सकाळी दीड तास, संध्याकाळी दीड तास आपल्याला द्यायचा आहे आणि मग जॉब पण आहे.
बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या वेळेला वेगवेगळा म्हणजे तो अनुभव होता आणि प्लॅन होता.
बरोबर आहे. Okay, okay. <clears throat> आधी पूर्व परीक्षेची तयारी केली की मुख्य परीक्षेची?
अ, आधी मुख्य परीक्षेची तयारी केली आणि त्याच्यानंतर मग अ, साधारणतः अ, डिसेंबर नंतर जानेवारी फेब्रुवारीपासून पूर्व परीक्षेची तयारी मी सुरू केली चार पाच महिने.
अच्छा. बरोबर.
पण मग त्याच्यानंतर असं जाणवलं पुढच्या अटेम्प्टला की आपल्याला प्रिलिम्सला एवढा वेळ काही आवश्यक नाही आहे देणं, पाच सहा महिने.
अच्छा.
आपल्या नोट्स रेडी आहे, आपल्याकडे अ, म्हणजे आपल्याला माहिती आहे की काय पद्धतीने प्रश्न विचारताय, तर एक दीड महिना सफिशियंट आहे आपल्याला कोर स्टडीसाठी.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे तेवढाच वेळ नंतर फक्त प्रिलिम स्पेसिफिक वेळ फक्त एकच महिना होता, बाकी मग हे सगळं चालत होतं एक पॅरलल सगळं मेन्स आणि प्री.
बरोबर आहे. अच्छा. ओके. फक्त एक महिनाच ठेवला फक्त प्रिलिमसाठी?
हां, एक दीड महिना इनफ मला तर तेवढं वाटलं, कारण सगळ्या नोट्स रेडी होत्या, तुमचं फक्त रिडिंग आणि रिव्हिजन याच दोन कामांमध्ये चाललं होतं कार्यक्रम.
ओके. ओके. हे अ, नियोजन जे आहे ते आधी दिवसांचे केले की महिन्यांचे केले?
अ, आधी महिन्यांचे केले सर आणि त्याच्यानंतर मग दिवसांमध्ये ते डिवाईड केले की जी एसला किती वेळ द्यायचा, किती महिने.
अच्छा.
कारण अ, सर्वात इनिशियल टाईममध्ये तर तुम्हाला तुमच्याकडे महिनेच असतात, म्हणजे एक वर्षाचा टाइम पिरियड जर तुम्ही एका घड्याळात डिवाईड केला तर मग तीन महिने साधारणतः ऑप्शनलला, मग जी एसला प्रत्येक जी एसला एक दीड दीड महिना, मग अशा हिशोबाने जर केलं तर ते म्हणजे दिवसाचे मग तुम्ही डिवाईड करू शकतात की हाफ टाइम तुम्हाला जी एसला द्यायचा आहे, हाफ टाइम ऑप्शनलला द्यायचा आहे, अशा हिशोबाने.
बरोबर आहे. बरोबर आहे. ओके. ओके. दिवसाला किती तास अभ्यास केला?
अ, <chuckles> दिवसाला खूप तास काही अभ्यास केला नाही सर. जेव्हा जॉब करत होतो तेव्हा साधारणतः एक दोन अ, तीन साडेतीन तास दिवसाला अभ्यास व्हायचा.
बरोबर आहे.
आणि अ, जेव्हा मेन्सच्या वेळेस थोडं अ, सुट्टी घेऊन केला, अ, प्रीच्या वेळेसही, तेव्हा मग बारा ते चौदा तास, अ, मॅक्सिमम पंधरा तासपर्यंत, पंधरा सोळा तास केलेला अभ्यास.
केला. ओके. अरे वाह! <clears throat> परीक्षेच्या पॅटर्नमध्ये गेल्या काही काळामध्ये बदल झाले आहेत का? असं काही जाणवतंय का?
अ, हो सर, बदल तर मला जाणवत आहे की ॲप्लिकेशन ओरिएंटेड थोडं परीक्षा होते हळूहळू आणि त्यांना अशी अपेक्षा आहे की आपण थोडं खोलात जाऊन या सगळ्या गोष्टी अभ्यासल्या पाहिजे आणि एकूणच अ, तुमचं म्हणजे अप्रोच केला पाहिजे क्वेश्चन्सला.
अच्छा. बरोबर आहे.
अ, पॅटर्न चेंज झालाय, थीम्स त्याच आहे, पण मग थीम्स समजून घेण्याची जी तुमची ओव्हरऑल पद्धत आहे ती बदलण्यासाठी ते तुम्हाला उद्युक्त करताय, असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. अच्छा. नाही, मग त्यासाठी काही वेगळं केलं पाहिजे असं वाटतं?
अ, नाही, त्यासाठी तुमचं अनालिटिकल माइंडच तुम्ही हे ठेवलं पाहिजे, क्रिएटिव्हिटी तुमची जागी ठेवली पाहिजे की अशा क्वेश्चनमध्ये आपण काय अजून चांगलं करू शकतो, केस स्टडी वापरू शकतो का उत्तरांमध्ये, तर त्या जर तुम्ही ओव्हरऑल केल्या गोष्टी तर डेफिनेटली तुम्हाला चांगले मार्क मिळतील.
बरोबर आहे. बरोबर आहे. ओके. आवडीचे विषय कोणते होते आणि काळजीचे कुठले होते?
अ, आवडीचे विषय जी एस टू म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन वगैरे आहे, पॉलिसी आहे, जी एस थ्री मधला काही इकॉनॉमीचा भाग आहे आणि एन्व्हायरमेंट वगैरेचा भाग आहे, तो सगळा आवडीचा होता. जी एस वन मध्ये मला थोडा अ, जॉग्राफी बद्दल थोडा बाऊ होता, कारण अ, आधी पण जी एस वनला कमी मार्क्स आले होते, तर म्हणजे ते येईल कसे, वाढतील कसे, हा एक चिंतेचा विषय होता माझ्यासाठी.
ओके.
कारण G S two G S थ्रीला मी मागच्या वेळेस पण हायेस्ट होतो अ, आणि ह्यावेळेस पण अ, तसेच सेम मार्क्स आले.
ओके.
तर अ, आणि इथिक्सला मला थोडा हे होता की मी इथिक्सचा खूप जास्त अभ्यास केला नव्हता पहिल्या अटेम्प्टला, तर मग ह्यावेळेस मी ते ठरवून प्रथम इथिक्स चालू केला, पंचवीस दिवसात इथिक्स संपवला, चार पेपर लिहिले इथिक्सचे आणि मग अ, बाकीच्या विषयांकडे वळलो.
अच्छा. बरोबर आहे. ओके.
आता पूर्व परीक्षेबद्दल थोडं आपण बघूयात, की पूर्व परीक्षेची रणनीती काही ठरवली होती का?
अ, पूर्व परीक्षेची रणनीती हीच होती सर, की साधारणतः स्टॅटिक जे विषय आहे त्याचा आपल्याकडे नोट्स रेडी होत्या.
बरोबर आहे.
डायनामिक जे करंट अफेअर्स आहे त्याचे आपण मंथली मॅगझिन वाचत होतो, त्याच्या आपण शॉर्ट नोट्स काढून घेतल्या होत्या.
अच्छा.
पी वाय क्यू आपण व्हेरी डिटेलली अनालिसिस केले होते. पी वाय क्यूची आपली दोन तीन रिव्हिजन झाल्या होत्या, म्हणजे पी वाय क्यूवरच मी काही काही गोष्टी लिहिल्या होत्या, बेस त्याच्या नोट्स बनवल्या होत्या.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे अ, त्याच रिवाईज करणं, टेस्ट फुल लेंथ सोडवणं, सोडवलेल्या गोष्टी परत रिवाईज करणं चुकीच्या बरोबरच्या दोघी साईडने, आणि त्याचे ऑप्शन्स थोडे एक्सप्लोअर करणं अजून.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ओव्हरऑल ही स्ट्रॅटेजी आपण प्रीला कायम ठेवली.
असं एक असं लक्षात आलं माझ्या की तुझ्या एक धाकच होती प्रिलिम, की तू असं कॉन्फिडन्स होता पूर्ण, की मी काढणार म्हणजे काढणार, ठरवल्यावर काढणारच आहे.
Yes sir, yes sir. Prelims हे आधी चार अटेम्प्ट ते साध्य नाही झालं, पण मला एक लक्षात आलं की आपण अभ्यास करतोय, आपण खूप अभ्यास करतो, म्हणजे हे नव्वद म्हणजे ऐंशी नव्वद टक्के मुलांच्या बाबतीत असतं की त्यांचा अभ्यास झालेला असतो, पण ते जे दोन तास आहे ते प्रेशर बिअर नाही करू शकत आणि ते दोन तास त्यांचा सगळा कार्यक्रम बिघडवत आहे.
हे कसं साध्य केलं म्हणजे? बरोबर. बरोबर. बरोबर आहे. अच्छा. बरोबर आहे.
तर त्या दोन तासात आपल्याला जर स्वतःवर आपण माइंडवर कंट्रोल ठेवला, सगळ्या गोष्टी मेंटेन ठेवल्या, तर आपण डेफिनेटली या प्रिलिम्सला आरामात काढू शकू.
नाही, ते कसं केलं तू?
मग ते सर मेडिटेशननेच झालं की आपल्याला आधीच माहित होतं की दोन तासात आपण वायबल होतो, तर आधी गेल्या गेल्या थोडंसं दोन मिनिटं तुम्ही शांत डोळे लावून बसले की मग तुम्ही पेपरकडे बघा आणि तुम्ही स्वतःला सांगा की अरे ठीक आहे, कठीण आलाय ना, याच्या पुढचं सोपं असेल, याच्या पुढचं सोपं असेल, तुमचा आरामात तो पेपरही निघतो.
अच्छा. बरोबर आहे. अरे वाह! तू मेडिटेशनसाठी काही वेगळा कोर्स वगैरे केला केलं?
<laughs> नाही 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 सर, मी अ, अ, एकदा फक्त आपलं आर्ट ऑफ लिव्हिंगचा मेडिटेशनचा कोर्स केला होता, तर त्याच्या गोष्टी काही मी पुढे नेल्या.
ओके.
अ, बाकी मग नंतर मी ते खूप जास्त वेळ नव्हतो देऊ शकत त्याला, तर दिवसातले पंधरा वीस मिनिटं ओंकार वगैरे अ, प्राणायाम करून मग त्या सगळ्या गोष्टी केल्या.
अच्छा. बरोबर आहे. अरे वाह! छान. सी-सॅटचा अभ्यास कसा केला?
सी सी सॅट तर सध्या खूप खोल विषय झालाय, पण ओव्हरऑल मी चार पाच अटेम्प्ट काही सी सॅटचा अभ्यास केला नव्हता सेपरेट.
बरोबर आहे. अच्छा.
मी अ, तेव्हा कॉन्फिडंट होतो, कारण सी सॅट आधीपासून बुद्धिमत्तेचं खूप चांगलं हे आहे, त्याच्यामुळे मार्क्स यायचे, त्याच्यामुळे मग मी बिनधास्त होतो. पण दोन हजार एकवीसचा जो एक फॉरेस्टचा अटेम्प्ट दिला होता, तेव्हा सिव्हिलचा नव्हता दिला, तेव्हा पहिल्यांदा मला असं जाणवलं, घाम आला होता सी सॅटच्या पेपरला, मला अजूनही आठवतं.
बरोबर आहे.
आणि तेव्हा मला जाणवलं होतं की नाही, आपण काहीतरी गणलंय यावेळेस कार्यक्रम. तेव्हा मला जी एसला एकशे दहा स्कोर आला, पण सी सॅटला एक्कावन्न का एकसष्ट काहीतरी आला.
अच्छा. अच्छा.
तर अ, त्याच्यानंतर मग ह्यावेळेस मी थोडी प्रॅक्टिस केली सी सॅटची, साधारणतः दिवसात आठवड्यातले दोन तीन तास तरी सी सॅटला देऊन, कारण कॉम्प्रिहेन्शनवर माझा भर होता.
बरोबर आहे.
कॉम्प्रिहेन्शनचा माझा ॲक्युरसी काउंट साधारणतः नव्वद टक्के होता, नव्वद पंच्याण्णव टक्के. त्याच्यामुळे मला गणितांवर थोडं काम करण्याची आवश्यकता होती, मग ते मी केलं.
बरोबर आहे. त्याचा फायदा झाला.
पी वाय क्यू, हा सी सॅटचे पी वाय क्यू हे करून मग त्याचा फायदा झाला. साधारणतः दहा पंधरा गणितं सुटले आणि म्हणजे तरी मी काठावरच पास आहे, पण पास आहे.
नाही, बेस्ट.
संदर्भ कुठले असे विशिष्ट वापरले?
सी सॅटला आर एस अग्रवाल वापरलं आणि पी वाय क्यू जे सी सॅटचे होते तेवढेच.
अच्छा.
आणि प्रिलिम्सला बाकी ज्या एन सी आर टी त्याच्या नोट्स ऑलरेडी रेडी होत्या जी एसच्या.
ओके.
त्याच्यानंतर स्पेक्ट्रम वगैरे आणि एम लक्ष्मीकांत आहे. आर्ट अँड कल्चरसाठी स्वतःच्या P Y Q base notes होत्या, त्याच्यामुळे मी ते हे काही वाचलं नाही.
अच्छा.
जे आर्ट अँड कल्चर सिंगानी आहे त्याच्यावर मी काही जास्त कधीच काम केलं नाही. बाकी मग इकॉनॉमी वगैरे सब्जेक्ट आहे तर ते करंट अफेअर्समधून, बाकीच्या आपल्या स्टॅटिक नोट्समधून असे केले कंप्लीट.
ओके. ओके. प्रश्न सोडवायचं असं काही विशिष्ट तंत्र तू विकसित केलं होतं का?
मी प्रिलिम्सच्या वेळेला राऊंड सिस्टीम ती जी यूज करतात तीच यूज केली होती, कारण पहिल्या वेळेला तेच झालं होतं की राऊंड सिस्टीम खेळताना खूप लेट झालं आणि तेव्हा मला तो थोडा बॅलन्स गेला आणि बाकीचे मार्क्स चु म्हणजे हातचे काही चुकले.
बरोबर. ती वापरली होती. अच्छा.
मग ह्यावेळेस मी ते आधी डोक्यात ठेवून की एक साधारणतः सव्वा ते दीड तासात आपल्याला पहिला राऊंड कंप्लीट करायचा आहे, वीस पंचवीस मिनिटात दुसरा करायचा आहे आणि त्याच्यात नंतर काही राहिलं तर तिसऱ्या राऊंडकडे वळायचं आहे असं ठरवलं.
बरोबर आहे. ओके. अरे वाह! सराव चाचण्या किती दिल्या?
सराव चाचणी फुल लेंथ साधारणतः वीस ते पंचवीस चाचण्या आणि सेक्शनल जर आपण पाच सहा सेक्शन असे धरले प्रत्येक पेपरचे तर त्याच्यामध्ये पर हेड दोन म्हणजे बारा बारा ते चौदा त्या आणि पंचवीस त्या, अशा वीस ते पंचवीस हो बऱ्यापैकी दिल्या होत्या.
ओके. बऱ्यापैकी दिल्या होत्या, भरपूर दिल्या होत्या.
त्याच्या आधी खूप द्यायचो पण मग त्याच्यात असं व्हायचं की रिव्हिजनच होत नाही, मग मी त्याच्यामुळे त्या कमी केल्या आणि मग भर पी वाय क्यू वर दिला.
अच्छा. ओके.
मग त्या साधारणतः ओव्हरऑल मी वीस पर्यंत आणल्या, वीस पंचवीस एकत्र करून तेवढं इनफ होतं.
ओके. ओव्हरऑल मुलांच्या मनामध्ये प्रिलिमबद्दल सध्या खूप असं म्हणजे भीतीसारखं वातावरण असतं, की भीती वाटत असते.
हम्म, हम्म.
त्याबद्दल काही तुला कसं सांगावसं वाटेल का?
ती भीती तुमच्या अभ्यासानेच जाईल.
बरोबर.
सर्वात महत्वाचं म्हणजे की तुम्ही तुमच्या अभ्यासावर जर विश्वास ठेवला तरच ती भीती जाईल. जर तुम्ही तुमच्या अभ्यासावर तुमचा विश्वास नसेल की ही प्रिलिम्स आपल्याला पाडायसाठी झाली तर ती तुम्हाला पाडून जाईल.
अच्छा. बरोबर आहे.
पण तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की UPSC पाहिजे की होतकरू मुलं आपल्याकडे यावे, तर ते प्रश्नही तसेच काढतात.
एक्झॅक्टली.
तुम्हाला प्रश्नामध्ये क्ल्यू मिळतील, फक्त तुम्ही त्या दृष्टीने त्या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ते मुलांनी करावं.
बरोबर आहे.